नमस्कार मित्रांनो, Swapnil Crime Talks मध्ये आपले स्वागत आहे. घटना समोर आली आहे 21 एप्रिल 2025. ठिकाण उत्तर प्रदेश, Deoria. नौशाद नावाच्या एका व्यक्तीचे राजा नावाच्या त्याच्या आत्याच्या मुलीशी लग्न होते. लग्नानंतर काही दिवस सुरळीत प्रपंच सुरू असतो. नौशादला त्याच्या पत्नीवर खूप जास्त प्रेम असते, कारण ती सर्व गुण संपन्न, दिसायला सुंदर असते. लग्न झाल्याच्या काही दिवसांनंतर नौशादला बाहेर जावे लागते. बाहेर म्हणजे तो डायरेक्टली दुबईला जातो. त्याला चांगल्या प्रकारे गाडी चालवण्याचे नॉलेज असते. तो ट्रक ड्रायव्हर म्हणून दुबईला कामाला असतो. बाहेर जायचे म्हटल्यावरती तिथे काही दिवस राहावे लागते पैसे कमावण्यासाठी. नंतर तो अधूनमधून आपल्या परिवाराला भेटण्यासाठी येत असतो. राजा आणि नौशादची पुन्हा एकदा भेट होते. दोघांचं व्यवस्थित गप्पा गोष्टी होतात. परंतु नौशादला आपला सक्का भाचा रुमानचे वारंवार घरी येणे थोडे खटकते. नौशादची पत्नी राजिया ही त्याच्या भाच्यासोबत अगदी लढीवाळपणे बोलत असते. नौशादला त्याची पत्नी राजिया आणि त्याचा भाचा रुमान या दोघांवरती थोडा संशय येऊ लागतो. नौशाद एक दिवस त्याच्या पत्नीला सांगतो की मी जरा बाहेर जाऊन येतो, मी लवकर घरी येणार नाही. तो जसा बाहेर जातो तशी रुमानला घरी बोलावून घेते. खरं तर रुमान आणि राजियाचं नौशाद दुबईला गेल्यानंतर प्रेम प्रकरण सुरू झालेलं होतं. नौशादचित राजियाची काम वासना उफाळून आली होती, म्हणून तिने नौशादचा सक्का भाचा रुमानसोबत अनैतिक संबंध सुरू केले होते. नौशाद बाहेर गेल्यानंतर रुमान आणि राजिया पुन्हा एकत्र आले आणि त्यांनी काम क्रीडेला सुरुवात केली. परंतु नौशाद संध्याकाळी घरी येतो म्हणून सांगितले आणि लवकर घरात आला तर त्याने रंगेहात त्याची पत्नी आणि त्याच्या भाचेला बेडवरती नग्न अवस्थेत पाहिले. एवढे सगळे झाल्यानंतर भाचा रुमान तेथून पळ काढला. पत्नी लाजीरवाणी झाली आणि यापेक्षा जास्त दुःख खरे नौशादला झाले, कारण नौशादला त्याच्याच सख्या भाचा आणि पत्नीने फसवले होते. आता हे सर्व गोष्ट बघितल्यानंतर जगामध्ये असा कोणताही पती नसेल की त्याला राग येईल. नौशादला देखील खूप राग आला. त्याने पंचायतपर्यंत हे प्रकरण नेले. खरं तर त्याला डिवोर्स घ्यायचा होता, परंतु पंचायतने सांगितले की एवढ्या वेळी तू तिला माफ कर आणि रुमानला घरी येण्यापासून प्रलंबित कर, रुमानला घरी येऊ देऊ नको. नौशादने मोठ्या व्यक्तींच्या सांगण्यावरून पंचांनी सांगितल्याप्रमाणे त्यांचं सर्व ऐकलं आणि त्याचे पत्नी राझियाला पुन्हा एकदा त्याच्या हृदयामध्ये स्थान दिलं. त्यानंतर दोघांचा संसार पुन्हा पहिल्यासारखा सुरू झाला. दोघांना एक 5 वर्षाची मुलगी होती.
आणि त्यांचे वडील जे त्यांच्या शेजारी नौशादच्या भावांसोबत राहायचे. सर्व प्रकरण मिटून गेल्यानंतर नौशाद पुन्हा एकदा दुबईला गेला आणि दुबईला गेल्यानंतर काही काळ उलटून गेल्यानंतर राजिया आणि रुमानच्या पुन्हा भेटीगाठी होऊ लागल्या आणि पुन्हा यांचे प्रकरण सुरू झाले. किमान 5-6 महिने हे परत चालू झाल्यानंतर नौशाद घरी आला. नौशादला आता यावेळी त्याच्या पत्नीचे पुन्हा त्याच्या भाच्यासोबत संबंध सुरू आहेत हे माहीत नव्हते. एक हप्त्यापूर्वी नौशाद घरी आला होता, परंतु नौशाद घरी आल्या कारणाने रुमान आणि राजियाला आता भेटता येणे शक्य नव्हते. हे दोघं एकमेकांसोबत अगदी यांचं जुळलं होतं, यांना एक दिवसही दोघांशिवाय राहता येत नव्हतं. त्यामुळे दोघांनी प्लॅन केला की आपल्यामध्ये अडथळा ठरणारा राजियाचा पती नौशादला आपण बाजूला सारायचे. दोघांच्या प्लॅनिंगनुसार ठरल्याप्रमाणे शनिवारच्या रात्री राजियाने आपला पती नौशादला दारू पाजली. त्यांच्यामध्ये कदाचित चालत असेल, कदाचित नौशाद त्याच्या पत्नीसमोर पित असेल. राजाने त्याला जास्त दारू पाजण्यात फोर्स केला आणि नौशादने पण भरपूर दारूचे सेवन केले. इतके सेवन केले की त्याला कसलंही भान राहिलं नाही. तो तसा तेथे झोपला आणि ठीक रात्री 2 वाजता राजियाने तिचा प्रेमी म्हणजे नौशादचा भाचा रुमानला कॉल केला. रुमान 2 वाजता घरी आला. त्यानंतर धारदार शस्त्राने सर्वात पहिले राजियाने नौशादवर वार केला आणि तोपर्यंत वार करत राहिली जोपर्यंत तिला खात्री पटली नाही की नौशादचा जीव गेला आहे. नौशादची हत्या केल्यानंतर राजिया आणि रुमान यांनी मिळून नौशादनी दुबईवरून आणलेल्या 2 सुटकेस होत्या, एका सुटकेसमध्ये नौशादला घालण्याचा प्रयत्न केला, परंतु नौशाद त्या सुटकेसमध्ये माहत नव्हता. त्यामुळे त्यांनी आणखी एक सुटकेस आणली, ती थोडी मोठ्या साईजची होती. त्या मोठ्या साईजच्या सुटकेसमध्ये त्यांनी नौशादचा मृतदेह घालायला सुरुवात केली, परंतु त्यामध्ये देखील नौशादचा मृतदेह मावत नसल्याकारणाने त्यांनी नौशादचा मृतदेह कमरेपासून 2 भाग केले आणि त्या सुटकेसमध्ये भरला. कारस्थान करण्यासाठी तिचा प्रियकर रुमानने त्याच्या एका मित्राला साथीदार बनवले होते, ज्याचं नाव हिमांशू होते. यांनी दोघांनी मिळून ती सुटकेस उचलली आणि आपल्या बोलेरो गाडीतून गावापासून किमान 55 किलोमीटर दूर एका शेतामध्ये जाऊन ती बॅग टाकून दिली. नंतर रविवारच्या दिवशी त्या शेतात ती सुटकेस टाकली होती. त्या शेताचा मालक तेथे आला. त्यांनी बघितले तर त्या सुटकेसला थोडे रक्ताचे निशाण होते. शेतमालकाने आजूबाजूच्या परिसरातील सर्व गावकऱ्यांना जमा केले. तेथून त्यांनी पोलीस स्टेशनला कॉल केला.
पोलीस डॉग स्क्वॉडसहित आपली फॉरेन्सिक टीम घेऊन तेथे हजर झाली. त्यांनी सर्व चौकशी केली. मृतदेह गावकऱ्यांना दाखवता गावकऱ्यांनी कोणीही मान्य केले नाही की हा मृतदेह आमच्या ओळखीचा आहे. आता पोलिसांसमोर हा मोठा प्रश्न होता की या मृतदेहाची ओळख पटवायची कशी. तर त्यामधील एक SSP, अतिशय शार्प माइंडेड SSP होते. त्यांनी बॅगला लटकलेला एक बारकोड, जो एअरपोर्टमधून एंट्री करताना बारकोड दिला जातो, त्या बारकोडच्या आधारावरून तेथील एअरपोर्टच्या कर्मचाऱ्यांशी संपर्क केला. तेथून त्यांना नौशादची पूर्ण कुंडली मिळाली आणि ते तेथून देवराईसाठी निघाले. देवराईमध्ये गेल्यानंतर नौशादची पत्नी राजियाला विचारपूस केली असता राजियाने सांगितले की नौशाद काल रात्रीपासून बेपत्ता आहे आणि रडण्याचे नाटक करायला सुरुवात केली. पोलिसांनी आडवे तेडवे प्रश्न विचारल्यानंतर राजिया अडखळायला लागली आणि तेव्हाच पोलिसांना राजियावर पूर्णपणे संशय आला. पोलिसांनी घराची पडताळणी करायला सुरुवात केली. घरामध्ये काही ठिकाणी रक्ताचे डाग पडलेले त्यांना दिसून आले आणि आणखी एक सुटकेस जी त्या सुटकेससारखीच दिसून येत होती, त्या सुटकेसला देखील रक्ताचे डाग होते. त्यानंतर पोलिसांना पूर्णपणे खात्री पटली की नौशादची पत्नी राजियानेच नौशादला संपवले आहे. त्यानंतर राजियाला अटक करण्यात आली. राजियाला विचारपूस करण्यात आली की तू हे का केलं? तर मी तुम्हाला जी story सांगितली ती सर्व story राजियाने पोलिसांना सांगितली. रुमानचे आणि तिचे अनैतिक संबंध स्थापन झाले होते. त्या अनैतिक संबंधात अडथळा ठरत असलेल्या पतीचा तिचा नात्याने भाचा लागत असलेला प्रियकर आणि तिने काटा काढला होता आणि तिचा प्रियकर आणि तिच्या प्रियकराला साथ देणारा हिमांशू हे दोघे फरार असल्याकारणाने पोलीस त्यांची चौकशी करत आहेत, त्यांना सापडवण्याचा प्रयत्न करत आहेत. पोलीस त्यांना लवकरच सापडवतील, जी काय शिक्षा व्हायची ती होईल. परंतु मी नेहमी सांगत असतो की अनैतिक संबंधाचा शेवट हा नेहमी वाईटच होत असतो. त्यामुळे अनैतिक संबंध टाळा, आपले वैवाहिक जीवन आणखी सुखी करा. हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश कोणाला दुःखी किंवा त्रस्त करण्याचा नाही, तर आपल्याला जागरूक करण्याचा आहे. असेच नवनवीन लेटेस्ट crime व्हिडिओज नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.